माझं लग्न ठरलं, मंडप पडला, मला हळद लागली. आता जाईल हिच्या गावा, हिच्या अंगाला हळद लावा. झालं, मला हळद लागली. म- आ- पाहुण्यांच्या पंक पंक्ती सुरू झाल्या, लग्न लागलं, सगळे सोपस्कार पार पडले आणि आणि मला पाठवणीची वेळ आली. आणि डबडबलेल्या डोळ्यांनी माझी माय, माझे भाऊ यांनी माझी पाठवणी केली. गंगा यमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा. कडकडुनी तू मिठी मारता बाळे, बालपण गाले आले घुमवित घुंगुरवाळे. आठवले सारे सारे गहिवरले डोळे, रूपदर्पणी मला ठेवूनी जा, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा. दारात उभी राहिली खिलारी जोडी, बघ धीर धाकले बसले खोळंबून गाडी. पुसक डोळे पदराने सावरही साडी, नकोस विसरू परी आईला जा, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा. मोठ्याची तू सून पाटली मानाची, हसले तुझे ग हिरवे बिलवर लगीन चुडे. बघू नकोस मागे मागे, लाडके बघ पुढे. विसरू नकोसी परी आईला जा, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा.